नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझा नमस्कार. मी सौ sangita Bhalsing, Ahilyanagar, Maharashtra. मी sangita Bhalsing या नावाने जे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे त्यावर ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत यूट्यूबकडून येईलच. पण जे आज नवीन व्हिडिओ हा पाहत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे मी ज्या ज्या बाबी तुम्हाला सांगत आहे त्या खूप अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुम्ही ऐकून घ्या आणि त्यानंतर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही इथे मांडू शकता. हे चॅनल सुरू होऊन आज जवळजवळ सहा वर्ष होतील. मग या सहा वर्षाच्या मध्ये या चॅनलवर मी इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांच्यासाठी वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ लेक्चर्स, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका पोस्ट केलेले आहेत. ते विषय तुम्हाला मी एकदा सांगते, तुम्ही पाहिलेले असतील तरी पुन्हा सांगते. अकरावी आणि बारावी दोन्हींचे पण विषय, अकरावी बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांमधील काही विषय मी पूर्ण केले, काही काम चालू आहे. इंग्रजी, मराठी हा तीनही शाखांना विषय आहे. तर इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिका, बोर्ड प्रश्नपत्रिका, सराव नमुना अकरावी बारावी दोन्हींच्या पण या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. नंतर मराठी हा विषयसुद्धा ऑप्शनल आहे, पण ज्यांनी घेतलेला आहे त्यांना हे व्हिडिओ उपयोगी ठरतील. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे कला शाखेचे विषय आणि वाणिज्य शाखेचे सहकार, नंतर ओ सी एम आणि आणखी संरक्षणशास्त्र तो कला शाखेचा आहे. असे जवळजवळ दहा ते पंधरा विषय मी अभ्यासाला घेतले. म्हणजे काय, तर या विषयांचे व्हिडिओ लेक्चर, जसं प्रकरणाचा धडा किंवा जे क्रम असेल जो मुद्द्यांचा, त्या क्रमानुसार मी घेतलेले आहेत आणि ते व्हिडिओ तुम्ही क्रमाने पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला प्लेलिस्ट चेक करावी लागेल. आता प्लेलिस्ट म्हणजे काय ते समजून घ्या की यूट्यूब चॅनलवर व्हिडिओचे सेक्शन केलेले असतात की कोणता व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळेल. उदाहरणार्थ तुम्हाला अकरावी मराठीचा व्याकरणाचा व्हिडिओ पाहायचा, मग तुम्ही अकरावी मराठीची प्लेलिस्ट ओपन करायची आणि स्क्रोल केलं की तुम्हाला तो व्याकरणाचा व्हिडिओ नक्की मिळेल. आजूबाजूला बाकीचे व्याकरणाचे पण टॉपिक असतील. म्हणजे काय, तर प्लेलिस्ट कशी पाहायची हे समजून घ्या. तुम्हाला अर्थशास्त्र अभ्यासायचं आहे अकरावीचं, तर अकरावी अर्थशास्त्र असं शोधायचं माझ्या चॅनलवर जाऊन, तुम्हाला तिथे मिळेल. जो विषय पाहायचा आहे त्या विषयाचं नाव तिथे टाकलेलं आहे, इंग्रजीमध्ये पण मराठीत पण, आणि तुम्ही हवा तो व्हिडिओ पाहू शकता.
त्यातही आणखी एक मी सूचना अशी देईल की पहा, तुम्हाला तुमचं पुस्तक कोणत्या क्रमाने आहे, धडे, प्रकरणं, गद्य, पद्य किंवा तुमचे चॅप्टर ज्या क्रमाने आहेत त्या क्रमाने मी व्हिडिओ लेक्चर घेतले, म्हणजे तुम्हाला तुमचं पुस्तक, क्रमिक पुस्तक तुम्ही पाहिलं पाहिजे. ते पुस्तक पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की या टॉपिक नंतर कोणता टॉपिक आहे, त्या हे, हे प्रकरण संपलं मग याच्यानंतर कोणतं प्रकरण आहे, हे समजण्यासाठी तुम्हाला तुमच्या पुस्तकाचा परिचय असला पाहिजे. आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना तर असलाच पाहिजे. म्हणूनच आता बारावीच्या विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन उपयोगी आहेच, तसंच अकरावीच्या विद्यार्थ्यांना देखील आहे. आता येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये बारावी बोर्ड परीक्षा सुरू होईल. सध्या तुमच्या तोंडी परीक्षा म्हणजे ओरल म्हणजे मौखिक परीक्षा, नंतर तुमचे प्रॅक्टिकल्स, जर्नल जमा करणं हे काम चालू आहे. त्या संदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल, ते नक्की पहा. आणि आत्ताच तुम्हाला शुभेच्छा अगोदर देऊन ठेवते की बारावीच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, अभ्यासासाठी तर त्यापेक्षा जास्त शुभेच्छा. ज्याने अभ्यास केलाय तो कधीही अपयशी होणार नाही. मग प्लेलिस्ट पहा, तुमचे विषय पहा आणि अभ्यासाला सुरुवात करा. जरी तुमच्या कॉलेजमध्ये एखादं लेक्चर मिस झालं असेल, नाही तुम्हाला अटेंड करता आलं, नाही तुम्ही उपस्थित राहू शकलात, तरी काही हरकत नाही. जो चॅप्टर राहिलेला आहे तुम्ही व्हिडिओ पाहून करू शकता. आणि सहा वर्षामध्ये या चॅनलला अनेकांनी खूप छान छान प्रतिसाद दिलाय. जवळजवळ सत्त्याण्णव हजार विद्यार्थ्यांनी फॉलो केलंय, सबस्क्राईब केलंय हे चॅनल आणि लवकरच एक लाखाचा टप्पा पूर्ण होणार आहे. आणि मी अपेक्षा करते ती तिथपर्यंतचा एक लाख होण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट कराल अशी मला अपेक्षा आहे. खरं तर मी अशा पद्धतीने समोरासमोर येऊन व्हिडिओ खूप कमी बनवते, कारण मी पी पी टी तयार करून त्याच्यामार्फत तुम्हाला शिकवते. माझं असं मत आहे की तुम्हाला टीचर जे बोलतोय ते तुम्हाला दिसलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते छान समजलं. मग कुठली आकृती असेल किंवा कविता असेल किंवा जे असेल ते तुम्हाला असं जर दिसलं तर ते छान समजतं, म्हणून मी तसे व्हिडिओ बनवते. मी अशा पद्धतीने जर बोलून व्हिडिओ बनवला तर कदाचित ते नजरेसमोर नाहीये. एखादी कविता मी शिकवते आणि ती फक्त बोलत राहिले तर ती विसरून जाईल, पण ते शब्द जर तुम्हाला तिथे दिसत असले तर ते नक्कीच प्रभावी होईल. म्हणून मी अशा प्रकारे तुमच्या समोर न येता पी पी टीच्या माध्यमातून तुम्हाला शिकवत असते.
आणि खूप विद्यार्थ्यांनी इतक्या सुंदर सुंदर कमेंट केलेल्या आहेत की जे बाह्य विद्यार्थी आहेत, म्हणजे सतरा नंबरचा फॉर्म भरतात, की जे कॉलेजला येऊ शकत नाहीत, त्यांनी तर खूप छान कमेंट केलेले आहेत की माझ्या या व्हिडिओचा त्यांना कुठे कुठे फायदा होतोय, किती फायदा झालेला आहे. आणि त्यांचे तर खूप मी कौतुक करते आणि आभार देखील मानते. आणि ज्यांनी आत्ता सुरुवात केलेली आहे पाहायला त्यांना नक्कीच आवडेल व्हिडिओ पाहायला. आणि जर आवडला नाही तर ते पण कळवा, आवडला तर ते पण कळवा, ही तुम्हाला परवानगी आहे. आणखी काही बाबी मी तुम्हाला सांगणार आहे. एकतर टेलिग्राम चॅनल पण मी केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल तिथे काय उपयोग आहे टेलिग्राम चॅनलचा, तर असं होतं ना की मी एखादा व्हिडिओ बनवला, मग त्याची पी पी टी असते किंवा प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल्स असतात, त्या तर मी तुम्हाला देऊ शकत नाही ना यूट्यूब चॅनलवर, मग मी ते टेलिग्रामला टाकते. म्हणजे मग तुम्हाला टेलिग्रामवर ते पाहायला पण मिळतं, जे पी डी एफ फाईल असेल किंवा महत्त्वाचं जे मला तुम्हाला सांगायचं असेल, जे व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं, मी तिथे सांगते. म्हणजे यूट्यूब चॅनल ज्या नावाने आहे त्याच नावाने टेलिग्राम चॅनल पण आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची की ज्या कारणासाठी हा मी व्हिडिओ करते पहा, मी ब्लॉग पण चालू केलेला आहे. ब्लॉग हे लक्षात घ्या. आणि तो ब्लॉग याच्यासाठी चालू केलेला आहे की बहुतेकांना व्हिडिओ पाहायला आवडत नाही, काहींना वाचायला पण आवडतं. मग या निमित्ताने मी वेगवेगळ्या विषयांची माहिती, मार्गदर्शन आणि तिथे पण मी पी डी एफ फाईल देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते ब्लॉगवरच टाकत आहे सध्या. आता हा ब्लॉग चालू केलेला मला जवळजवळ दहा वर्षापूर्वी मी सुरू केला होता, पण तेव्हा मी स्वतःचं लेखन साहित्य तिथे पोस्ट करत होते, तेव्हा ऑनलाईन एज्युकेशन नव्हतं. पण आता जेव्हा ऑनलाईन एज्युकेशन सुरू झालंय तेव्हापासून मी तिथे काम करेल असं ठरवत होते मनात, पण वेळ मिळत नव्हता, कारण यूट्यूब चॅनलचं काम करतानाच वेळ जायचा आणि जॉब पण चालू होता. पण आता सध्या मी सेवानिवृत्त झालेली आहे आणि माझ्याकडे उपलब्ध वेळ आहे, म्हणून मी यूट्यूब चॅनल बरोबरच ब्लॉग लेखनसुद्धा सुरू केलेलं आहे. म्हणजे कदाचित जे काही यूट्यूब चॅनलवर येणार नाही ते ब्लॉगवर असेल, किंवा ब्लॉगवर असेल तर समजा यूट्यूबवर येऊ शकणार नाही किंवा काही होऊ शकतं असं. आता पहा, मी या ब्लॉगवर आठवड्यामध्ये जवळजवळ दहा पंधरा निबंध लिहून अपलोड केले, म्हणजे टाईप करून अपलोड केले, हां पोस्ट केलेत मी. आता त्याचे मी व्हिडिओ नाही बनवले, मग जे यूट्यूबवर आहेत त्यांना त्या निबंधाचा फायदा होणार नाही. म्हणून तुम्हाला असं सांगते मी की तुम्ही यूट्यूब चॅनलवर आहातच, तुमचं स्वागत, तसं ब्लॉगवर या.
आणि ब्लॉग कसा शोधायचा काहीच अवघड नाही. जे नाव मी यूट्यूब चॅनलला ठेवलेलं आहे ते स्पेलिंग पहा, sangita Bhalsing. असं तुम्ही क्रोमवर जरी टाकलं तरी तुम्हाला माझा ब्लॉग येईल. मी जिथे जिथे सोशल मीडियावर आहे, इंटरनेटवर माझं नाव तिथे येईल. मग ते माझं फेसबुकचं अकाउंट असेल, इंस्टाग्रामचं अकाउंट असेल किंवा पेजेसवर मी असेल किंवा माझ्या व्हिडिओजच्या लिंक किंवा ब्लॉगसुद्धा येईल किंवा sangita Bhalsing blog post असं केलं तरी चालेल. तिथे या तुम्ही एकदा पहा, वेबसाईटच आहे ती. मग तुम्हाला आणखी काही जर तिथं हवं असेल लिखित तर ते सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या काही शंका, सूचना, अडीअडचणी असतील तर त्या मला कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कोणत्या बाबीचं, कोणत्या मुद्द्याचं कुठे काय माहिती हवी आहे किंवा काही शंका आहेत का, त्या शंका निरसन माझा मी प्रयत्न करेल. मला जितकं शक्य होईल तुमचं शंका निरसन करेल, मार्गदर्शन करेल. आणि तसं हे सगळं फ्री ऑफ चार्ज आहे. फ्री ऑफ चार्ज म्हणजे काय, तर तुम्ही मोबाईल तर चालू केलेला आहे रिचार्ज करून, त्यातच तुम्हाला हे पाहायचं आहे, वेगळं काही नाही. त्यातही यूट्यूब चॅनल पाहायचं तर कदाचित डेटा जास्त वापरला जात असेल, ब्लॉगला कमी लागत असेल, वाचनाला असं पण असू शकेल. म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीनुसार ब्लॉग पाहू शकता, यूट्यूब चॅनल पाहू शकता किंवा टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता. त्याचा फायदा असं होईल की तिन्ही ठिकाणची माहिती तुम्हाला मिळून नक्कीच फायदा होईल. आणि प्लेलिस्ट एकदा नक्की चेक करून घ्या, तुमच्या विषयानुसार क्रमाने व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही तुमचं पुस्तक जे तुमच्या विषयाचं आहे ते एकदा पाहिलं पाहिजे. म्हणजे प्रकरणाची नावं, त्यामधले चॅप्टर, घटक ते सगळे माहिती करून घ्या आणि मग पाहणे, तर तुम्हाला ताळमेळ लागणार नाही कोणतं प्रकरण, कोणता घटक, कोणता चॅप्टर. ते पाहून शांतपणे जर व्हिडिओ पण पाहिला, ब्लॉगही पाहिला, पी डी एफ पण तुम्हाला टेलिग्रामवर मिळतील, तर तुमचा नक्कीच फायदा होईल. आता ही ब्लॉगची माहिती घेण्यासाठी खरं तर मी इथे आलेली आहे, पण आता तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी कोणत्या सूचना महत्त्वाच्या आहेत, कोणत्या बाबी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, तो व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. पुन्हा एकदा बारावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी आणि अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. भेटू आपण लवकरच. बाय.